तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण सांगली जिल्ह्यातील कासेगाव या गावी आलो आहोत. तर याचं निमित्त असं आहे की महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान हे कासेगाव येथे होणार आहे. याचं नाव आहे जयंत केसरी मैदान. तर आपण याचीच मुलाखत घेण्यासाठी थेट मैदानावर आलो आहे आणि याचं कामकाज सुरू झालं आहे मैदानाचं. तर आपल्यासोबत सर्व टीम आहे आणि आयोजक सुद्धा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. मी आयोजक अतुल लाहिगडे, शरद लाहिगडे अण्णा फाउंडेशन व कासेगाव बैलगाडी संघटना कासेगाव यांच्या मार्फत आम्ही तुम्ही आता बघितलं की पर्व 1 व पर्व 2 आणि हे पर्व तिसरं आहे जयंत केसरी. माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे जयंत केसरीला सुरुवात केली आणि पर्व पहिलं ते सुद्धा एकदम उत्कृष्टरित्या पार पडलं. आणि पर्व 2 मध्ये तर तुम्ही बघितलं की आम्ही 1 BHK flat जो होता, जे बैलगाडी चालक मालक जे आहेत त्यांचं जे घराचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केला. तुम्हाला जसं मी सांगितलं, वारंवार सांगितलं की बाबा जयंत केसरी हे नेहमीच महाराष्ट्रातलं एक आगळं वेगळं मैदान असणार आहे, जिथं वेगळ्या स्वरूपाचं किंवा शेतकरी असतील, शेतीविषयक काम करणारे, बैलासाठी झटणारे जे लोक असतील त्यांचा इथं विचार केला जाईल. आणि त्या अनुषंगानेच आम्ही इथं तिसऱ्या पर्वाचं देखील नियोजन केलेलं आहे. तिसऱ्या पर्वाचं नियोजन करताना इथे भागातील सगळे जे बैलगाडा चालक मालक आहेत त्यांच्या सूचना असतील त्यांचा आम्ही इथं विचार केलेला आहे. आणि त्यांचा विचार घेऊन त्यांनी सांगितलं की बाबा थोडंसं ह्या वर्षी तुम्ही एक रकमेचं मैदान ठेवा, रोख रकमेचं मैदान ठेवा, जेणेकरून त्यांच्या ज्या काही गरजा असतील, बेसिक नीड्स असतील त्या त्यांना पूर्ण करता येतील. मग त्या अनुषंगाने आम्ही प्रथम क्रमांक जे आहे आता म्हणजे ह्या वर्षीचं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या रकमेचं 5,16,265 हे प्रथम क्रमांक आम्ही जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक जो आहे तो 3,06,265 आहे, 2,06,265 आहे, तृतीय 1,06,265 आहे, 62,065 आहे, 26,265 आहे. अशा अनुक्रमे 7 बक्षीस आहेत.
पण ही बक्षिसं देत असताना बैलगाडा चालक मालक आहेच, बैलगाडा चालक मालक इथं या मैदानाला उपस्थित राहत असतोच, पण तिथं शेतात ज्या काम करणाऱ्या बैलांच्यासाठी ज्या झगडणाऱ्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना देखील कुठंतरी काहीतरी भेटवस्तू मिळाली पाहिजे, त्यांचा एक लहान भाऊ म्हणून किंवा मुलगा म्हणून म्हणा. तर हो, हा सर्व आम्ही इथं विचार करून गटपास विजेते जे आहेत हे सेमी पैठणी खास करून ह्या पर्व तिसऱ्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि गटपास विजेते सगळे जे बैलगाडी असणार आहे, समजा 30 गट झाले किंवा 40 गट झाले तर 40 गटामध्ये येणाऱ्या 40 बैलगाड्या म्हणजे 80 बैलगाडी मालक असतील, 80 बैल मालक असतील, तर त्या सर्वांना आम्ही सेमी पैठणी देणार आहे. त्यांना म्हणजे त्यांच्या कुटुंबियांच्या करता. आणि ते जेव्हा समजा इथून मैदानातून बाहेर पडताना प्रत्येक बैलगाडी मालक असेल तो गुलाल इथून घेऊन गेला पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि द्वितीय क्रमांक त्यासाठी आम्ही सेमीफायनलमध्ये 2 नंबरला ज्या गाड्या बाहेर पडणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही रोख रक्कम 5000 रुपये ठेवलेला आहे. त्याचबरोबर फायनलमध्ये ज्या राहणाऱ्या ज्या बैलगाडी चालक आहेत, आपले जे ड्रायव्हर आहेत, त्यांना देखील त्यांच्या कुटुंबियांच्या करते आपण सेमी पैठणीचं बक्षीस ठेवलेलं आहे. हे सगळं होत असताना तुम्ही आता गेल्या वर्षी बघितलं की महिलांचा म्हणजे ह्याच्या पाठीमागे सुद्धा महिलांचा प्रतिसाद अनेक ठिकाणी मिळाला असेल मे बी, पण जयंत केसरीला बघितलं तुम्ही तर एक उत्कृष्ट असा महिलांचा प्रतिसाद मिळाला. मग तो महिलांचा प्रतिसाद आम्ही दृष्टिकोनात ठेवून ह्या वर्षी आम्ही महिलांच्यासाठी ज्या प्रेक्षक महिला आहेत त्या प्रेक्षक महिलांना सुद्धा 5 पैठणी साडी, चांदीची जोडवी असतील किंवा 1 ग्रॅमच्या ज्या ज्वेलरी आहेत असं आम्ही लकी ड्रॉ पद्धतीने देणार आहेत. आणि महिलांची तर स्वतंत्र अशी बैठक व्यवस्था केलेली आहे. अगदी 10-15 हजार जरी महिला इथं आल्या तरी त्यांची बैठक व्यवस्था केलेली आहे. तर हे सारासार मैदानाचं माहिती आहे. आणि हे मैदान रविवारी 16 मार्चला कासेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली महाराष्ट्र या ठिकाणी होणार आहे. इथं कासेगावला हायवेला आला तर आम्ही आता जयंत केसरीचा बलून देखील वरती सोडलेला आहे. तरी माझं महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्राच्या बाहेरून येणाऱ्या तमाम चालक मालक बैलगाडी संघटना आहेत या सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी आवर्जून या बैलगाडी जयंत केसरीला उपस्थिती लावावी, जास्तीत जास्त बैलगाड्यांच्या नोंदी कराव्यात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आम्ही जरा मैदानाकडे वळतो. आपल्या साधारणतः फाटी किती असणार आहेत काय?
साधारणतः एक 10 फाटे आम्ही करणार आहे.
बर. आणि ऑनलाईन नोंदणीचं कसं झालं, म्हणजे कुठपर्यंत आले काय?
हा, आता ऑनलाईन नोंदणीचा QR code वगैरे सगळं शेअर केलेलं आहे, व्हॉट्सअप ग्रुपला शेअर केलेला आहे. शरद लागडे फाउंडेशनचं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे, त्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला देखील लिंक दिलेले आहे. त्याचबरोबर STC म्हणून जे आहे चॅनल रोहन आहेत त्यांचं, तर त्यांनी सुद्धा ती एक लिंक जनरेट केलेलं आहे, त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करता येईल. आणि 3000 रुपये आपण प्रवेश फी ठेवलेले आहे, हे ह्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आणि मैदान चालू कधी होणार? रविवारी 16 तारखेला मैदान, म्हणजे
रविवार 16 तारखेला सकाळी 9 वाजता मैदान बरोबर सुरू होईल आणि 5:30 वाजेपर्यंत आमचा फायनलचा फेरा करण्याचं यावर्षी 100% प्लॅनिंग आहे.
मागच्या वर्षीचं मैदान बघता खूप चांगला प्रतिसाद मिळाला, तर ह्या मैदानाने तुम्ही कसं पाहता या वर्षी?
हा, नाही, गेल्या वर्षी सुद्धा जेवढा चांगला प्रतिसाद मिळाला तेवढाच चांगला प्रतिसाद आम्हाला ह्या वर्षी देखील मिळेल अशी सगळ्या जण आम्ही अपेक्षा ठेवून आहे. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं, हे मैदान एक महाराष्ट्राला दिशा देणारं किंवा एक पारदर्शक मैदान. इथं जे सगळे आमचे जे टीम आहे ते अगदी रात्रंदिवस इथं झटतोय. आता आम्ही गेले 8-10 दिवस झालं सुद्धा हे सगळे टीम आहे, हे उभा राहिलेले सगळे जे व्यक्ती आहेत ते रात्रंदिवस आम्ही इथं झटतोय. आणि पाठीमागचं मैदान सुद्धा एकदम पारदर्शक केलेलं होतं. ज्या बक्षिसाची रक्कम असेल किंवा इथं कुठलंही चुकीची गोष्ट इथं तुम्हाला आढळून आलेली नाहीये. तुमच्या माध्यमातून सुद्धा माझं हेच आव्हान असेल की जर काही चुकीची गोष्ट कुठं इथं आढळून आली तर आमच्या निदर्शनास आणून द्या. पण 100% आमचा प्रयत्न आहे की हे मैदान देखील तेवढ्याच गेल्या वर्षी झालं त्याच तेवढंच पारदर्शक मैदान होईल.
नक्कीच. आणि झेंडा पंच म्हणून कोण असणार आहे, समालोचक म्हणून कोण असणार आहे?
झेंडा पंच म्हणून धनवडे बापू आहेत, परत समालोचक म्हणून सुनील मोरे साहेब आहेत, परत रणजित बनसोडे आहेत, परत घाटे आहेत आणि त्याचबरोबर रणजित कोकाटे आहेत.
आणि बैलगाडी मालकांना काय विनंती कराल, म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस आहे, काय तुम्ही सांगाल, म्हणजे सगळ्यांनी सहभाग घेण्यासाठी काय सांगाल तुम्ही?
हा, आता माझं बैलगाडी चालक मालक जे आहेत ह्या गेल्या वर्षी जसं बघितलं की थोडंसं 1 BHK फ्लॅटचं मैदान होतं, त्यामुळे इथं भागातले जे बैलगाडीवाले होते ते थोडेसे कमी प्रमाणात इथं उतरले, म्हणजे सगळ्या अशा मोठ्या बैलगाड्या आल्या. तर माझं त्यांना कळकळीची विनंती हेच राहील की हे मैदान जे आहे ते तुमच्यासाठीच आहे. तुम्ही सगळ्या लोकांनी जर इथं उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला तर पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगलं, त्याच्या पुढच्या वर्षी आणि याच्यापेक्षा चांगलं मैदान आम्हाला घेता येईल. तुमच्या लोकांचा उत्स्फूर्त सहभाग हाच आम्हाला ऊर्जा देणार आहे. तरी माझी सगळ्यांना विनंती हीच राहील, तुम्ही जास्तीत जास्त बैलगाड्या नोंद कराव्यात.
नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.